नमस्कार, मी पंजाब डख. आज आहे 7 फेब्रुवारी 2025 आणि हे लोहा तालुक्यातील शेतकरी आणि हे आमच्या परभणी जिल्ह्यातील ताडलिमला आणि वडगाव, पिंपळगाव या भागातील खास करून शेतकरी आहेत.
वडगाव.
आणि तुमच्याकडे जमीन किती एकर आहे? 40 एकर जमिनीचे शेतकरी आहेत, मोठे कास्तकार आहेत आणि या ठिकाणी हरभरा पाहण्यासाठी आले तर त्यांच्याकडून तुम्ही प्रतिक्रिया ऐकू शकतात कसं वाटलं म्हणून.
तर पहिल्यांदाच आम्ही या पद्धतीचं पेरणी, फवारण्या वगैरे पहिल्यांदाच पाहिलो आणि आतापर्यंत ऐकण्यातसुद्धा आमच्या अशा प्रकारचं जे आता डक साहेब बोलायले ते अशा प्रकारचं बोलणंसुद्धा म्हणजे टेक्निकल काहीही आम्हाला माहीत नाही आणि आमचं ते अज्ञानच. परंतु यांच्या शेतात आता आल्यानंतर पाहिल्यावर असं वाटायलं आहे की हे खरंच असं होतं आहे का? आम्ही आमच्या डोक्याला हाणून बघायलो की हे बरोबर आहे का, दिसायला हे बरोबर आहे का? इतक्या प्रकारचं हे असा त्याला माल इतका लागलेला आहे, गुडघ्या इतकं जवळजवळ ते वाढलेलं आहे, खूप म्हणजे उत्पादन होईल. आणि एक एक झाड असं जसं काही एक डाल ठेवली त्या डाली ओढायला एक एक झाड आहे, त्याचा जे फुटवा आहे त्याला. आणि अशा प्रकारचं म्हणजे उत्पन्न आम्ही पहिल्यांदाच पाहिलो. त्यामुळं आमचं अशा प्रकारचं काही आमची पेरणी वगैरे हे नाही आहे, त्यामुळं आम्हाला त्याच्यातलं काही ज्ञान नव्हतं, त्यामुळं कदाचित आम्ही मागं पडलो. पण आज असं सगळ्या शेतकऱ्यांनी इथं आल्यानंतर असं मला वाटतं आहे की यांना बोलवून घ्या, नाहीतर मग तुम्ही तरी यांच्या शेतावर येऊन बघावं, म्हणजे आपल्याला ते वास्तविक जे ज्ञान मिळायला पाहिजे ते इथं मिळण्याचं ठिकाण आहे.
तर हे करत असताना सांगू इच्छितो की आपण काय करतो, भाव नसल्यामुळं शेती परवडत नाही, त्याच्यामुळे काय करतो. तर माझं एक म्हणणं आहे की आपल्याला आवरेजकडे वळावं लागणार आहे. नसला तर नसला भाव, पण आवरेज काढायचं आणि असं करत करत शेती करायची. आणि हे पाहू शकाय ह्या इंदोरच्या जाती येतात आणि इंदोरच्या तर खास करून मुद्दा म्हणून अभ्यास करून स्वतः अभ्यास केला, कसा उतार येतं बघितलं. इंदोरच्या innoveg कंपनीचे 81 आणि इंदोरची ही दुसऱ्या जाती येतात आणि हे असं पीक भरभराटीला आलं आणि आता 10 दिवसात अवघ्या निघणार आहे, म्हणून हे तुम्हाला सांगू इच्छितो. आणखीन ज्यांना हे जर प्लॉट बघायचा असेल तर आणखीन 10 दिवस आहे, म्हणजे चांगलं 20 फेब्रुवारीपर्यंत आहे. आणखीन 20 फेब्रुवारीच्या नंतर काढायला येईल, म्हणून त्याच्यानंतर काढण्यात येईल. त्याचा काढणीचा देखील मी व्हिडिओ लाईव्ह करणार आहे. म्हणजे ह्या 8 एकरमध्ये ॲक्च्युअल किती झालं हे तुम्हाला दाखवणार आहे. जसं पेरणीपासून तर प्रत्येक दिवसाचा अंदाज ह्या व्हिडिओमध्ये इथं दिलेला आहे. धन्यवाद.